माजी खासदार संजय काकांसाठी भाजपाचे दरवाजे बंद. चंद्रकांत पाटलांकडून माजी नाही तर चक्क आजी खासदारांनाच ऑफर. काही दिवसापूर्वी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांच्या घरी भेट दिली होती. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या होत्या. अनेक दिवसांपासून सांगलीच्या राजकारणात माजी खासदार संजय काका पाटील आणि खासदार विशाल पाटील भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. पण आता माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासाठी भाजपाचे दरवाजे बंद झाल्याची माहिती खुद्द भाजपा नेते तथा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली आहे. तसेच त्यांनी ही ऑफर विद्यमान खासदार विशाल पाटील यांच्यासाठी खुली असून ती वारंवार दिली जाईल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा सांगलीचे राजकारण ढवळून निघणार आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांचा लोकसभेत विद्यमान खासदार विशाल पाटील यांनी अपक्ष उभं राहत पराभव केला. यानंतर लगेच लागलेल्या विधानसभेवेळी त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत उमेदवारी भरली. मात्र तिथेही त्यांचा नवख्या रोहित पाटलांनी पराभव केला. त्यामुळे नाराजीचे सूर उमटले. याचमुळे काहीसे नाराज झालेले संजय काका राजकारणापासून बाजूला झाले. दरम्यानच्या काळात भाजप कार्यकर्ता मेळाव्यात थेट व्यासपीठावर हजेरी लावत संजय काकांनी आपले भाजप प्रेम दाखवून दिलं. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ते आपले मित्र असल्यानेच तेथे आल्याचं म्हटलं. तर मध्यंतरी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. या भेटीनंतर संजय काकांची घरवापसी होणार असल्याचा दावा करण्यात आला, चर्चा झाल्या. पण आता त्यांच्यासाठी भाजपाचे दरवाजे बंद असल्याचे धक्कादायक वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केल्याने खळबळ उडाली आहे. विद्यमान खासदार विशाल पाटील यांनाच भाजप प्रवेशाची ऑफर दिल्याने देखील संजय काका नाराज असल्याचं बोललं जात होतं. तर आता चंद्रकांत पाटलांनी ही ऑफर सुरूच राहणार असल्याचे सांगत भाजपसाठी पहिली पसंत विशाल पाटील असतील असं जाहीर केल्यामुळं मात्र संजय काका पाटील गटात नाराजीचा सूर उमटताना दिसतोय. काय वाटतंय आपल्याला? चंद्रकांत दादा पाटलांनी विशाल पाटलांना दिलेली ऑफर की संजय काकांनीच पुन्हा एकदा भाजपात प्रवेश करावा, घर वापसी करावी? आपली कमेंट आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण जनतेच्या मनात असतं तेच खरं राजकारण असतं. म्हणून कमेंट जरूर कळवा, भाजपात संजय काकांची घर वापसी का विशाल पाटलांना दिलेली ऑफर योग्य?
कमेंट जरूर कळवा. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
झाला.
हां,
खासदार साहेबांच्या प्रवेशाबाबत काय पूर्णविराम झाला का काय नेमकं?
नाही नाही, खासदार साहेबांच्या प्रवेशाचा विषय कधी नव्हताच.
तुम्ही ऑफर दिला होते.
ऑफर तर काय मी तुम्हाला पण देणार, त्याला काय.
कोणता खासदार?
खासदार विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, मुळात ते अपक्ष असल्यामुळे पार्टी देता येत नाही, त्यांना सहयोगी व्हावं लागेल. यासाठी ते तरुण आहेत, हुशार आहेत, खूप प्रश्नांची जाण त्यांना आहे. त्यामुळे मी असा एक चांगला माणूस यावा यासाठी सारखं म्हणतच राहणार. त्यामुळे तो विषय काही सुरू झाला नाही आणि विषय काही बंदही झाला नाही.
संजय काका काय पुनरावृत्ती?
संजय काका पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन अजितदादांनी करायचं आहे. जुने नेते जुने मित्र असल्यामुळे अजितदादांच्या पुनर्वसनामध्ये, अजितदादांनी त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये आम्ही अजितदादांना मदत करू.